ही गोष्ट आहे जयश्री पाटील ते सप्टेंबर 2025, मराठा आरक्षण, संविधान आणि राजकीय डावपेच. गावकऱ्यांच्या चौपाल नेहमीच चर्चा परिषदेसाठी प्रसिद्ध होता, पण आजचा विषय काही वेगळाच होता. आरक्षण या एका शब्दाने संपूर्ण गाव तापलेले. एकीकडे मराठा समाजातील तरुणांना आशा वाटत होती, तर दुसरीकडे ओबीसी समाजातील लोक चिंतित पडले होते. प्रश्न होता, संविधान काय सांगते आणि शासन काय करते? रामू काका, अनुभवी शेतकरी, हातातला हुक्का खाली ठेवून म्हणाले, अरे, या सरकारनी 2 सप्टेंबर 2025ला कुठला तरी नवा आदेश काढलाय म्हणे. कुणबी मराठा, मराठा कुणबी यांना कुणबी प्रमाणपत्र मिळणार म्हणे. हे खरं आहे का? कायदेशीर आहे का? तेवढ्यात गावातले भाऊसाहेब, मराठा समाजातील तरुण, भावनिक होत म्हणाले, काका, आमची मुलं मागे पडलीयेत, नोकऱ्या नाहीत, शिक्षण महाग झालंय. आरक्षणाशिवाय आम्हाला संधीच नाही. म्हणूनच आम्ही रस्त्यावर उतरलो. पण हे परिपत्रक खरंच आमचं जीवन बदलून टाकेल का? गावातील शाळेतले शिक्षक, जे कायद्याचं ज्ञान ठेवत पुढे आले, त्यांनी सर्वांना शांत केलं आणि सांगितलं की ऐका, संविधानाचा अभ्यास न करता आपण सगळे गोंधळतो. अनुच्छेद 15(4) आणि 16(4) हे राज्याला मागासवर्गीयांसाठी योजना राबवण्याचा अधिकार देतात. पण कोण मागास आहे हे ठरवण्याचा अधिकार त्यात नाही. त्यासाठी वेगळ्या तरतुदी आहेत. अनुच्छेद 340 राष्ट्रपती आयोग नेमतात. अनुच्छेद 342 अ राष्ट्रपतींच्या अधिसूचनेने SEBC यादी ठरते. अनुच्छेद 342 अ 3, 105व्या दुरुस्तीने राज्य विधिमंडळाला त्यांच्या राज्यापुरती यादी ठरवण्याचा अधिकार आहे, पण तो कायद्यानेच. म्हणून शासनाचे परिपत्रक म्हणजे केवळ प्रशासनाचा आदेश, त्याला संविधानाचा आधार नाही. शिक्षकांनी पुढे सर्वांना आठवण करून दिली. 2018मध्ये महाराष्ट्राने मराठा समाजासाठी आरक्षणाचा कायदा केला, पण डॉक्टर जयश्री पाटील यांनी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली. 2021मध्ये निकाल लागला. न्यायालयाने सांगितलं, एक, मराठा समाज सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास नाही. दोन, राज्य सरकारांना स्वतंत्र SEBC यादी करण्याचा अधिकार नाही. तीन, आरक्षणाची मर्यादा 50 टक्क्यांपेक्षा जास्त देता येणार नाही. चार, विद्यमान यादी 142चा वापर करून तात्पुरती वैध ठरवली, पण ती मूळतः असंवैधानिक असल्याचं जाहीर केलं. याचा अर्थ मराठा समाजाला आरक्षण देणं हा संविधानाचा भंग ठरतो. गावकरी शांत बसले. काहींच्या डोळ्यात आशा तर काहींच्या डोळ्यात राग दिसत होता.
गणेश नावाचा गावातील तरुण मोबाईलवरून बातमी वाचतो. 2 सप्टेंबर 2025 रोजी शासनाने परिपत्रक काढलंय. कुणबी मराठा लोकांना कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी चौकशी समित्या बनवल्यात. सगळे थोडा वेळ खुश झाले. भाऊसाहेब तर आनंदाने म्हणाले, म्हणजे आता आमच्यासाठी दरवाजे उघडले. पण शिक्षक पुन्हा शांत स्वरात म्हणाले, नाही रे, हा निर्णय कायद्याने टिकणार नाही. कारण 342 अ 3 नुसार कायदा करावा लागतो. परिपत्रकानं जात ठरवणं असंवैधानिक आहे. हे आंदोलन शमवण्यासाठीच सरकारने काढलंय, पण न्यायालयात गेलं तर तो आदेश बाद होईल. गावातील तरुण शंकर विचारतो, मग सरकार असं का करतं? शिक्षक गंभीर होत म्हणाले, हेच राजकारण आहे. आंदोलन शांत करण्यासाठी तात्पुरते आदेश काढतात. मराठा आणि ओबीसी यांच्यात संघर्ष निर्माण करतात. समाजात फूट पाडून फोडा आणि राज्य करा ही नीती राबवतात. खरं पाहिलं तर संविधान सांगतं की मागासवर्गीयांची ओळख वैज्ञानिक आणि आयोगाच्या शिफारशीवर ठरवली पाहिजे. पण राजकीय फायद्यासाठी ती प्रक्रिया बगलवली जाते. सभेत थोडा वेळ शांतता पसरली. मग रामूकाका उठले. आपण आता मूर्ख बनणार नाही. जातीत भांडणं करून कोणीच पुढं जाणार नाही. खरं हत्यार म्हणजे संविधान आहे. ते वाचा, समजा आणि त्याच्यावर उभं राहा. शासन परिपत्रकं येतात आणि जातात, पण संविधान कायम आहे. सगळे गावकरी एकमुखाने घोष करतात, संविधानाचा जयघोष करूया, जातीय भांडणं टाळूया. ही गोष्ट आपल्याला सांगते की शासन परिपत्रक आंदोलन शमवण्यासाठी असतात, पण ती न्यायालयात टिकत नाहीत. आरक्षणाची खरी चौकट संविधान आणि सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयांत आहे. जातीत फूट पाडणं हा राजकीय डाव आहे. समाजाने एकत्र राहून संविधान वाचलं, समजलं आणि त्याच्यावर ठाम उभं राहिलं तरच खरी न्यायप्राप्ती होईल. गावकऱ्यांनी त्या रात्री ठरवलं, आता आपण संविधानाचा आधार घेऊनच लढू. आरक्षणासाठी नव्हे, तर न्यायासाठी. आणि न्यायाचा खरा मार्ग संविधानाचंच आहे. याचे संकलन आणि संशोधन Adv. Ganesh Sonawane यांनी केलेले आहे. यांचेकडे सर्व पुरावे आहेत. मागासवर्गीयांचे संरक्षणासाठी ते वापरण्यात येईल. Adv. Ganesh Sonawane.